ज्योतिबाच्या नावानं चांगभलं. नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण ज्योतिबाला जाणार आहोत. श्री Jyotiba, ज्यांना केदारेश्वर असंही ओळखलं जातं. Jyotiba केदारेश्वर हे बद्री केदारचेच रूप आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नींचा क्रोधांश या सर्वांचा मिळून एक तेजपुंज अवतार म्हणजेच केदारनाथ, ज्यांना Jyotiba असं म्हणतात. Jyotiba नावाची उत्पत्ती ज्योत या शब्दापासून झाली आहे. ज्योत म्हणजे तेज, प्रकाश. वायू, तेज, आप, आकाश, पृथ्वी या पंचमहाभूतांपैकी तेजाचे शक्तिदैवत म्हणजेच वाडी रत्नागिरी Jyotiba. पौगंड ऋषींच्या वंशाला दिवा नव्हता, त्यांनी तपश्चर्या करून बद्रीनाथांना संतुष्ट केले. बद्रीनाथांनी पौगंड ऋषी आणि त्यांच्या पत्नीला म्हणजेच विमलांबुजा यांच्या पोटी जन्माला येण्याचे वचन दिले. त्याप्रमाणे चैत्र शुद्ध षष्टी युक्त सप्तमीच्या दिवशी रविवारी सूर्योदयाला विमलांबुजांच्या उंजळीत केदारनाथ ज्योतिरूपात प्रकटले. पुढे विमलांबुजेचा भाव जाणून 8 वर्षांचे बटू म्हणून प्रकटले. धर्मरक्षणार्थ अवतार पुरुष जन्म घेतात अशी एक समजूत आहे. रत्नासूर आणि कोल्हासूर या राक्षसांच्या अनाचाराला विरोध करण्यासाठी आणि त्यांच्याशी युद्ध करण्यासाठी महालक्ष्मीने केदारनाथांचा धावा केला होता आणि तेव्हा केदारनाथांनी ज्योतिबाचे रूप घेऊन त्यांचा नायनाट केला. 11 दिवसांच्या घनघोर संग्रामानंतर श्री ज्योतिबांनी श्री चरपट अंबेच्या म्हणजेच चोपडाईच्या साहाय्याने रत्नासुराचा त्रिशूळाने वध केला. तेव्हा लोकांनी आनंदाने चांग भलं चांग भलं असा जयघोष केला होता. श्री Jyotiba म्हणजेच केदारेश्वर हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अवतार आहेत आणि जमदग्नी ऋषींच्या क्रोधाचा भाग आहे आणि 12 सूर्याचे तेज त्यांच्यात आहे. आणखी एक कथा अशी की आदिशक्तीने मूळ त्रिदेवांपेक्षा 100 पट अधिक शक्तिशाली असलेल्या ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अहंकार कमी करण्यासाठी त्रिदेवांचा आणखी एक समूह निर्माण केला. तिचा हेतू यशस्वी झाला जेव्हा कोल्हासूर आणि त्याचे सैन्य अन्यायाने महोदांनी भरलेल्या करवीर क्षेत्रावर राज्य करीत होते, तेव्हा महालक्ष्मीने करवीर परत जाण्याचा निर्णय घेतला आणि त्याच वेळेस तिने त्रिदेवांना बोलवले आणि ते माता विमलांबुजांच्या हाती ज्वालाच्या रूपात प्रकट झाले.
मातेची इच्छा जाणून घेतल्यानंतर त्या ज्योतीने Jyotiba हे स्वरूप धारण केले. आजचं ज्योतिबाचं दर्शन मला तुम्हाला दाखवता आलं नाही, कारण का आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, परंतु मी सभोवतालचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता Jyotiba कोल्हापूरमध्ये कसे आले त्याबद्दलची एक दंतकथा अशी की कोल्हापूरच्या महालक्ष्मीला दैत्य संहाराच्या संग्रामात सहाय्य करण्यासाठी Jyotiba हिमालयातून दक्षिणेला आले आहेत आणि अशीच कथा केदार विजय या ग्रंथात दिलेली आहे. Jyotiba हे ज्योतिर्लिंग या नावाने उदयाला आलेले आहेत, म्हणून कोल्हापूरमध्ये ज्योतिबांना Kedarling या नावाने देखील ओळखले जातं. ज्योतिबाची मूर्ती चतुर्भुज आहे. हातात खड्ग, डमरू, त्रिशूल, अमृत पात्र या आयुधांसह ते स्वतः बसलेले आहेत. मुख्य Jyotiba मंदिरात आपण दर्शन घेऊन जेव्हा बाहेर येतो तेव्हा बाहेरच्या बाजूला पायरीजवळ जिथे उदबत्ती आणि कापूर लावण्याची जागा आहे तिथेच एक आडवी मूर्ती आहे. ती मूर्ती म्हणजे केदारनाथांचे परमभक्त नावजी यांचं स्थान आहे आणि या नावजींनीच प्रथमतः ज्योतिबांचं मंदिर बांधलेलं आहे आणि त्यावरती सुवर्ण कलश चढवलेला आहे. नावजींनी केदारनाथांची भक्ती कोणतीही अपेक्षा न करता निष्काम भावनेने केली आणि या देवाच्या दारी पायरीजवळ अजरामर होऊन राहण्याचा सन्मान त्यांना मिळाला. ज्योतिबाच्या परिसराला वाडी रत्नागिरी या नावाने देखील ओळखलं जातं. कोल्हापुरातील या वाडी रत्नागिरीवर Jyotiba देवाच्या खेट्यांना प्रारंभ झाला. आता हे खेटे म्हणजे काय, तर त्याबद्दलची कथा अशी. माघ महिन्यामध्ये ज्योतिबाच्या खेट्यांची सुरुवात होते. कोल्हापूरकरांच्या सर्वांच्याच घरचा कुलदैवत Jyotiba देव आहे. त्यामुळेच या खेट्यांच्या दिवशी अख्खं कोल्हापूर या Jyotiba डोंगरावरती दर्शनासाठी येतात. पहाटे सकाळी 4 वाजता पंचगंगा नदीमध्ये स्नान करून या खेट्यांची सुरुवात होते. पहाटेच्या अंधारात हातात बॅटरी घेऊन ते अनवाणी पायांनी या डोंगरावर दर्शनासाठी येतात. पूर्वीपासून या खेट्यांची परंपरा कोल्हापूरकरांनी जपली आहे. अगदी न चुकता कोल्हापूरकर खेट्यांसाठी आवर्जून येतात. या संपूर्ण माघ महिन्यामध्ये एकूण 5 खेटे घातले जातात. ज्योतिबाला खेटे घालण्याबाबत आख्यायिका अशी आहे. करवीर निवासिनीने कोल्हासूर राक्षसाच्या वधाच्या वेळीस केदारनाथांना आमंत्रित केलं होतं. त्यामुळे आई अंबाबाईच्या मदतीला केदारनाथ धावून आले. जेव्हा मोहीम फत्ते झाली तेव्हा ते माघारी परतू लागले. हे अंबा मातेला समजताच त्या आहे तशीच अनवाणी पळत देवांकडे आल्या. तेव्हा देव वाडी रत्नागिरी डोंगरावर पोहोचले होते.
अंबामातेने Jyotiba देवांना करवीर नगरीच्या रक्षणासाठी त्याच डोंगरावर थांबण्याची विनंती केली. देवांनीही ती मान्य केली आणि साक्षात केदारनाथांचा अवतार Jyotiba देव त्या डोंगरावर स्थायिक झाले आणि करवीर नगरीचं भाग्य उजळलं. तेव्हापासून कोल्हापूर ते Jyotiba डोंगराकडे पायी चालत खेटे घालण्याची प्रथा आजतागायत सुरू आहे. सध्या भाविक चालत तर कधी गाडीने खेटे घालतात, तर काही भाविक कुशिरे गावापर्यंत चालत जातात आणि तिथून गायमुख मार्गाने चालत डोंगरावर जातात. दख्खनचा राजा Jyotiba यांचं वाहन घोडा आहे. त्यामुळे या दख्खनच्या राजाला अनेक जण सोन्याचा चांदीचा घोडा बनवून आपला नवस पूर्ण झाल्यावरती अर्पण करत असतात. वंश परंपरागत ज्योतिबांच्या सेवेमध्ये अनेक कुटुंब अश्व अर्पण करतात. या अश्वाचं स्वरूप हे पांढऱ्या रंगाचं असतं आणि त्याच्या शरीरावरती एकही डाग नसावा. शिवाय त्याला सोहळ्यामध्ये मिरवण्यासाठी तयार करण्यात येतं. तसंच या अश्वाचं वय फार लहान असतं, 14 महिने इतकं हे अश्व असतं आणि त्याच्यावरती एकही जण स्वार झालेला नसावा इतके हे नियम या घोड्याला लागू होतात, तरच हा अश्व ज्योतिबाच्या सेवेमध्ये घेतला जातो. आणि या अश्वाला समाजामध्ये, जगामध्ये खूप मान असतो. आपण आज या परिसरामध्ये जे मंदिर पाहतोय ते पूर्वी छोटे देवालय होते आणि मूळ मंदिर कराड नजीकच्या किवळ इथल्या नावजी नामक भक्ताने बांधलेले आहे. आणि त्यानंतर आजचे हे देवालय ते इसवी सन 1730 मध्ये ग्वाल्हेरचे महाराज रानोजी शिंदे यांनी मूळच्या ठिकाणी भव्य स्वरूपामध्ये पुनर्स्थापित करून बांधलेलं आहे. हे मंदिर साधं असून बांधकाम उत्तम प्रतीच्या काळ्या बेसाल्ट दगडात केलेलं आहे. मुख्य Jyotiba मंदिराच्याच भोवताली अनेक मंदिरांचा समूह आहे. त्यामध्ये यमाई देवीचे मंदिर, सटवाई मंदिर, नंदी मंदिर, रामेश्वर मंदिर, चोपडाई देवी मंदिर अशा अनेक मंदिरात आपण दर्शन घेतो. आणि श्री केदारनाथाने Jyotiba डोंगराभोवतीच 12 ज्योतिर्लिंगांची स्थापना केलेली आहे, म्हणूनच यांना ज्योतिर्लिंग असे म्हणतात. आणि या 12 ज्योतिर्लिंगांची स्थापना करताना त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या मूळ अवतीर्ण ठिकाणाचे स्मरण म्हणून हिमालयातील केदारेश्वर लिंग या जागी स्थापन केले, म्हणून त्यांना Kedarling असेही म्हणतात. असं नमूद आहे की ज्योतिबांनी मंदिराभोवती 8 भैरवांची स्थापना केली आहे. यामध्ये कालभैरव, बालभैरव, सुवर्ण भैरव, गंड भैरव, आकाश भैरव, कल्पंत भैरव यांचा समावेश आहे. आणि 8 भैरवांव्यतिरिक्त गोरक्षनाथ, ज्यांना आदिनाथ असेही म्हणतात, रामेश्वर, शंख भैरव इत्यादी देवतांची स्थापना आहे. Jyotiba मंदिर परिसरात भगवान हरिनारायणाचे छोटे मंदिर देखील आहे.
दरवर्षी चैत्र पौर्णिमेला दख्खनचा राजा ज्योतिबा यांच्या यात्रेचे 3 दिवस हे साजरे करण्यात येतात आणि या 3 दिवसांमध्ये प्रत्येक गावातून सासनकाठ्या खांद्यावर नाचवत, गुलालांची उधळण करत, तसंच या काठ्यांना या मंदिराच्या कळसाजवळ आणून कळसांना टेकवण्याचा मान हे गावकरी मिळवतात आणि प्रथम 108 सासनकाठ्यांना याचा मान लाभतो. चला तर मग भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.